सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील मालपाणी नगर घुलेवाडी या ठिकाणी रहिवासी असलेले सचिन संपत जोंधळे यांचं अज्ञात चोरट्यांनी घर फोडून घरातील जवळपास 2 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. सध्या दिवाळी सणाची सर्वत्र धामधूम सुरू आहे. अशातच सुट्ट्यांमुळे शहरातील नागरिक गावाकडील घराकडे जात असतात. याच संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी ही चोरी केली आहे. दिवाळी सणाच्या काळामध्ये नागरिकांनी शक्यतो घरामध्ये सोन्या चांदीचे दागिने ठेवू नयेत. त्याचबरोबर बाहेरगावी जाताना शेजारच्यांना कल्पना द्यावी, आपल्या घराला सेफ्टी डोअर बसवून घ्यावेत, असं आवाहन शहर पोलिसांनी केलंय.
दिवाळी सणानिमित्त बरेचसे नागरिक बाहेरगावी फिरावयास जातात, त्यावेळी आपलं घर बंद असतं. याची संधी साधून चोरटे घरफोडीसारखे गुन्हे करत असतात. तर नागरिकांना माझ्या सूचना आहेत की आपण बाहेरगावी जात असताना आपल्या नातेवाईकांना, शेजारी लोकांना माहिती द्या. मुख्य दरवाजाला सेफ्टी डोअर असल्यास खूपच चांगले. CCTV कॅमेरे बसवण्याचा प्रयत्न करा. तसेच घरात कुठलेही मौल्यवान दागिने, वस्तू अथवा रोख रक्कम ठेवू नका. तसेच अलीकडील काळात बऱ्याच लोकांना अपरिचित लिंक येत असते, कधी बँकेच्या नावाने, इन्कम टॅक्सच्या डिपार्टमेंटच्या नावाने. तर अशा अनोळखी लिंक आपण क्लिक करू नका. कुठलंही बँक आपल्याला OTP विचारत नाही, कुणालाही OTP देऊ नका व सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला व आपल्या नातेवाईकांना, मित्रांना वाचवा.
या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये सचिन संपत जोंधळे यांनी फिर्याद दाखल केली आहे. घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेत संपत जोंधळे यांच्या घरातील 30 ग्रॅम वजनाचं गंठन, 17 ग्रॅम वजनाचं मिनी गंठन, 5 ग्रॅम वजनाची अंगठी, त्याचबरोबर 2 ग्रॅम वजनाचे कानातील असा जवळपास 2 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्रीकांत सावंत करतायत. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी असंही आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलं गेलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.